बार्शी तालुक्यातील वैराग भागातून चोरीस गेलेले दोन ट्रॅक्टर शोधण्यात वैराग पोलिसांना यश मिळाले असून अवघ्या अठ्ठेचाळीस तासात वैराग पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. चोरीस गेलेले दोन ट्रॅक्टर आणि रोटावेटरसह सहा लाख वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. बार्शी तालुक्यातील वैराग भागातून मागील काही दिवसांपासून वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. विक्रांत नवले आणि तुषार बिरगे यांचे अर्जुन आणि महिंद्रा कंपनीचे ट्रॅक्टर चोरीला गेल्याची घटना दोन दिवसांपूर्वी घडली. त्या चोरीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ट्रॅक्टर शोधण्यासाठी एक पथक नेमण्यात आले. या पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी ऐंशी किलोमीटर परिसरातील सत्तर सीसीटीव्ही तपासून ट्रॅक्टर चोरांचा शोध घेतला. बार्शी तालुक्यातील वैराग येथून चोरलेले दोन्ही ट्रॅक्टर धाराशिव जिल्ह्यातील कसबे तडवळ येथील संशयित आरोपी सागर शिवाजी मडके आणि कानिफनाथ नानासाहेब बागल यांच्याकडे मिळून आले. सदर संशयित आरोपींना बार्शी सत्र न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. धाराशिव जिल्ह्यातील कसबे तडवळ येथील या दोन संशयित आरोपींनी SOLAPUR जिल्ह्यातून अन्य वाहने चोरली आहेत का, त्याच्या अनुषंगाने वैराग पोलिसांचा तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव आणि त्यांच्या पथकाने पार पाडली.
अथक परिश्रम करून जवळपास ऐंशी किलोमीटर परिसरातले पन्नास ते साठ कॅमेऱ्यांची पडताळणी करून त्या तपासाअंती शेवट त्यांना दोन आरोपी निष्पन्न झाले आणि त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता दोन ट्रॅक्टर जे आमच्या गुन्ह्यात गेले होते, दोन ट्रॅक्टर ते मिळून आलेले आहेत. सदर दोन्ही आरोपींना आम्ही अटक केल्यानंतर पोलीस कोठडी घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे अधिक तपास चालू आहे, कारण परिसरातले आणखीन काही वाहनं चोरीला गेले आहेत का आणि नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये काही ट्रॅक्टर चोरीची प्रकरणं घडलेले आहेत, त्या अनुषंगाने अधिक त्यांच्याकडे तपास करीत आहे. सदर गुन्ह्याचा गुन्ह्याचं गांभीर्य खूप बऱ्यापैकी मोठं होतं. त्याच्या अनुषंगाने या पथकाने अथक परिश्रम घेऊन जवळपास कंटिन्यू दोन दिवस पूर्ण त्या रोडचे कॅमेऱ्याची पडताळणी केली आहे आणि हा सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे. वरिष्ठांनी त्याचं सर्व त्या टीमचंही कौतुक केलेलं आहे.